ससून रुग्णालयाचे डीन आणि इतर डॉक्टरांना रुग्णालयामध्ये बॉम्ब असल्याचा मेसेज पाठवण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ससून रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या एका महिला रुग्णाचा मोबाईल चोरी करून त्या मोबाईलवरून रुग्णालयामध्ये बॉम्ब असल्याचा मेसेज पाठवण्यात आला होता. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. लोणावळ्यातल्या जुन्या Pune मुंबई महामार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक अजूनही सुरूच आहे. या महामार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. अवजड वाहनांची वाहतूक तरी सुद्धा सुरू आहे. पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केला आहे. Pune प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या हद्दीतल्या Pune सातारा, Pune सोलापूर आणि Pune नगर, Pune मुंबई या प्रमुख महामार्गांवर बेशिस्त वाहन चालकांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली. चार महिन्यांच्या कालावधीमध्ये आरटीओकडील वायुवेग पथकानं तब्बल चौतीस हजार एकशे सव्वीस वाहनांवर कारवाई करून सहा कोटी सदतीस लाख चोवीस हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. पुण्यात पाण्याचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. तसंच आता दंड आणि नळ जोडणीही तोडण्याचा विचार Pune महापालिका करणार आहे. शहरामध्ये ज्या भागात पिण्याच्या पाण्याचा वापर गाड्या धुणं, बागकाम तसंच रस्ते धुण्यासाठी केला जातो तिथल्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. Pune रेल्वे स्थानकावरून उन्हाळी विशेष गाडी चालवण्यात येणार आहे. बंगळुरू ते गोरखपूर दरम्यान ही विशेष गाडी चालणार आहे. तर या गाडीला पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर ताबा असेल आणि त्यामुळे रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. पुण्यामध्ये वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पीएमआरडीएनं पुढाकार घेतलाय. मुख्य महामार्गांना जोडण्यासाठी रस्त्यांचा आराखडा तयार केला जातोय. त्यासाठी अडीच ते तीन हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. काही गावांमध्ये रस्त्याच्या कामांना प्रशासकीय मान्यताही मिळाली असून कामही सुरू करण्यात आलेलं आहे.
Zee चोवीस तास.